नमस्कार सर्वांना, श्री स्वामी समर्थ. नवरात्रीचा उत्सव सुरू आहे आणि 7 ऑक्टोबर 2024 रोजी ललिता पंचमीचा दिवस आलेला आहे. या दिवशी नवदुर्गांपैकी माता स्कंदमातांची उपासना केली जाते. ललिता पंचमीनिमित्त आजच्या व्हिडिओमध्ये श्री ललिता त्रिपुर सुंदरी यांची जी उच्चकोटीची सेवा श्री ललिता सहस्त्रनाम स्तोत्र याची माहिती घेणार आहोत. शिवाय या स्तोत्रपठणाचे फायदे काय आहेत हेही बघणार आहोत, त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. श्री ललिता त्रिपुर सुंदरी या जगन्माता आहेत. श्री ललिता देवींच्या उपासनेसाठी एखादा साधक त्याचवेळी उद्युक्त होऊ शकतो ज्यावेळी देवीची स्वतःची इच्छा असते. एखादा साधक त्याच्या पूर्व सुकृत किंवा तो करत असलेली कुलस्वामिनीची उपासना, कुळधर्म, कुळाचार यांचे पालन आणि देवीची इच्छा या गोष्टी त्या साधकाला उपासना मार्गामध्ये आणतात. कुलस्वामिनीची सेवा करणे आणि तिचा योग्य पद्धतीने कुळाचार करणे हे अतिशय महत्त्वाचे आहे. आता बघूया की ललिता पंचमीची कथा काय आहे आणि हा दिवस का साजरा केला जातो. श्री ललिता देवीने भंडासुराचा वध केला. श्री ललिता कथा मोठी रम्य असून स्कंदपुराणामध्ये वर्णिले आहे. श्री भगवान शंकर कैलास पर्वतावर ब्रह्मानंदात निमग्न असताना देवांच्या आग्रहावरून मदन म्हणजेच मन्मथ त्यांच्या मनात कामवासना उत्पन्न करण्याचा प्रयत्न करू लागला. तेव्हा भगवान शंकरांनी आपल्या क्रोधाग्नीने त्याला जाळून भस्म केले. त्याच्या राखेपासून श्री गणेशाने मनुष्याचा पुतळा तयार केला आणि त्याला सजीव केले. हा बालक मदनासारखा सुंदर होता. श्री गणेशाने त्यास शतरुद्राचा उपदेश करून तपश्चर्येस बसविले. गणेशाने तयार केलेल्या पुतळ्यामध्ये क्रोधाचा अंश होता, म्हणून तो माणूस अतिशय उग्र दिसू लागला. त्याला पाहताच ब्रह्मदेवाच्या तोंडून भंड भंड असे शब्द निघाले. भंड मोठा झाल्यावर फार क्रूर, दुष्ट असा असुर बनला आणि तो भंडासूर या नावाने ओळखला जाऊ लागला. आपल्याला अमरत्व मिळावे म्हणून त्याने गंगेच्या काठी उग्र तप केले. शंकराने प्रसन्न होऊन त्याला अमरत्वाचा वर दिला. शंकराच्या वरामुळे तो फार उन्मत्त झाला. त्याने शून्यका म्हणजे शोणीपूर येथे आपली राजधानी स्थापन करून देवादिकांना त्रास देण्यास सुरुवात केली. नारद मुनींनी इंद्रास सांगितले की देवेंद्रा, तू पराशक्ती देवीला प्रसन्न करून घे. त्यावेळी इंद्राने एक महायज्ञ केला. त्या पेटत्या होमकुंडातून एक दिव्य महाचक्र वर आले. त्या चक्राच्या मध्यभागी एक दिव्य देहधारी देवी निर्माण झाली. ती ब्रह्मा, विष्णू, महेश यांच्या महातेजाने युक्त होती. सर्व देवांनी भंडासुराच्या त्रासाबद्दल सांगताच त्या देवीने त्याचा नाश करण्याचे आश्वासन दिले. ललिता देवीने भंडासूर दैत्याबरोबर 4 दिवस घनघोर युद्ध केले आणि 5व्या दिवशी भंडासुराला सर्व दैत्यांसह ठार मारले. त्या शुभ दिवसाला ललिता पंचमी असे म्हणतात. महाशक्ती श्री ललिता देवीची अनंत रूपे अनंत नावे आहेत. त्यातील 1000 नावे ललिता सहस्त्रनाम स्तोत्र या नावाने प्रसिद्ध आहेत. सुरुवातीला हे स्तोत्र गुप्त होते, पण अगस्त्य ऋषींनी हे ऐकण्याची इच्छा प्रकट केल्यामुळे हयग्रीवाने अगस्त्य ऋषींना हे स्तोत्र सांगितले. उपरोक्त ललिता देवीची पराक्रमाची गाथा हयग्रीवने अगस्त्य ऋषींना सांगितली.
त्यानंतर हयग्रीवने अगस्ती ऋषींना गुप्त असे ललिता देवीचे सहस्रनाम स्तोत्र सांगितले. सहस्रनाम स्तोत्र ब्रह्मांड पुराणामध्ये असून या सहस्रनामाचे एकूण 3 अध्याय आहेत. पहिल्या अध्यायामध्ये भगवान हयग्रीव आणि महर्षी अगस्ती यांच्या संवादामध्ये सहस्रनामाचे उपादघात प्रकरण आहे. दुसऱ्या अध्यायामध्ये श्री ललिता देवीची सहस्रनामे असून त्याचे 183 श्लोक आहेत. तिसऱ्या अध्यायामध्ये सहस्रनाम पठणाची फलश्रुती दिलेली आहे, त्याचे 87 श्लोक आहेत. हे एकूण संपूर्ण स्तोत्र 320 श्लोकांचे आहे. ज्यांना श्री ललिता सहस्रनामाचा नित्यनियमित जप पठण करायचे असेल तर त्यांनी फक्त दुसऱ्या अध्यायाचे सहस्रनामाचे पठण करावे. या स्तोत्राला श्री माता, श्री महाराज्ञी, श्री महासिंहासनेश्वरी या 3 नावांनी सुरुवात करून श्री शिवा, शिवशक्तैक्य रूपिणी, ललिता अंबिका या 3 नावांनी ते समाप्त केलेले आहे. ही पुस्तिका धार्मिक प्रकाशन संस्थेची असून धार्मिक ग्रंथ ज्या दुकानामध्ये मिळतात तिथे तुम्हाला ही सहज उपलब्ध होईल. या स्तोत्राचे पठण करण्यास साधारण 15 ते 20 मिनिटे लागतात आणि पाठांतर झाल्यानंतर त्यापेक्षाही कमी वेळ लागेल. ज्या कुणालाही या स्तोत्राचे वाचन करणे शक्य नसेल त्यांनी श्रवण करावे. देवी मातांच्या सर्व रूपांची श्री दुर्गा माता, लक्ष्मी माता, भगवती, पार्वती माता, माता सरस्वती आणि अन्य सर्व देवींच्या अवतारांची उपासना करण्यासाठी हे अतिशय उत्कृष्ट स्तोत्र आहे. आता बघूया की या स्तोत्र पठणाची सेवा कशी करावी. देव्या कवचमध्ये सांगितल्याप्रमाणे हृदया ललिता देवी म्हणजेच ललिता देवींचे स्थान हे हृदयामध्ये असते. हृदयविकारापासून संरक्षण व्हावे आणि हृदयविकार झाला असेल तर परिस्थिती आणखीन बिघडू नये, आपले आरोग्य चांगले राहावे यासाठी हृदयावर हात ठेवून या स्तोत्राचे पठण करावे. याशिवाय तुम्ही याची वारंवार आवर्तने करू शकता. स्तोत्र पठण करताना तुम्ही श्रीयंत्रावर, देवीच्या टाकावर किंवा देवीच्या फोटोवर कुंकुमार्चन करू शकता. श्रीयंत्राचे पूजन करू शकता किंवा यज्ञामध्ये आहुती देऊ शकता. याशिवाय देवीला कोणतेही लाल रंगाचे फूल जसे की जास्वंद, लाल गुलाब अर्पण करू शकता. या स्तोत्राची महती अशी सांगण्यात येते की ज्या व्यक्तीने एकदा तरी श्री ललिता सहस्त्रनाम स्तोत्र पठण केले असेल तर त्याच्या संपर्कात येणाऱ्या व्यक्तीही पापमुक्त होतात. त्याचप्रमाणे ज्या व्यक्तीने हे स्तोत्र एकदा जरी पठण केले असेल किंवा त्या व्यक्तीला या स्तोत्राबद्दल माहिती असेल तर अशा व्यक्तीला केलेले दान हे विशेष पुण्यफलदायी असते. या स्तोत्राच्या नित्यपठणाने आपल्या मनाला एक वेगळ्याच प्रकारची स्थिरता येते, मनामध्ये सात्विक भाव उत्पन्न होतात. आता हे जी पुस्तिका बघत आहात ती श्री स्वामी समर्थ दिंडोरी प्रणित केंद्राची छोटी पुस्तिका आहे. ही तुम्हाला जवळच्या एखाद्या श्री स्वामी समर्थ दिंडोरी प्रणित केंद्रामध्ये मिळून जाईल. आता बघूया की या स्तोत्राची फलश्रुती काय आहे. या स्तोत्र पठणामुळे सर्व व्याधींचे शमन होते आणि सर्व प्रकारचे वैभव वाढते. अकाली येणारा मृत्यू टळतो आणि योग्य काळी येणाऱ्या मृत्यूचेही निवारण होते. ज्वर पीडेचे शमन होते आणि दीर्घायुष्य लाभते. निपुत्रिकांना हे स्तोत्र पुत्रफलदायक आहे. चारी पुरुषार्थ प्राप्त करून देणारे हे स्तोत्र असून पाठकाला दीर्घायुष्य प्राप्त करून देणारे स्तोत्र आहे.
या सहस्त्रनामाचे पठण करत ज्वरपीडित व्यक्तीच्या डोक्याला तळहाताने स्पर्श केल्यास ज्वर आणि डोकेदुखी लगेच शमन पावते. रोग निवारणार्थ या सहस्त्रनामाने स्पर्श केलेल्या भस्माचे बाहेरून विलेपन अर्चन केल्यास सर्व व्याधी लगेच नाहीशा होतात. या सहस्त्रनामाने मंतरलेले लोणी घेतल्यास निपुत्रिक स्त्रीला संतती होते. सतत 6 महिने भक्तीने जप करणाऱ्याच्या घरी लक्ष्मी सतत कायमचे वास्तव्य करते. हा धनदायक प्रयोग आहे. सहस्त्रनाम पठण करणाऱ्याच्या जिभेच्या टोकावर भारती म्हणजेच वाग्देवता सरस्वती मातेचा सतत वास राहतो. ज्ञान किंवा विद्याप्राप्तीची तळमळ असणाऱ्यास या स्तोत्रपठणाने विद्या प्राप्त होते आणि तो विद्वान होतो. ऐहिक भोगाची प्राप्ती आणि मोक्षाची प्राप्ती होते. घागरभर पाणी या सहस्रनामाने मंतरल्यास आणि ते मंतरलेले पाणी ग्रहबाधा झालेल्या माणसाच्या डोक्यावर ओतल्यास ते दुष्टग्रह त्या माणसास लगेच सोडून जातात. ग्रह म्हणजे इथे बालग्रह, पिशाच, दुष्टग्रह किंवा नवग्रह. सहस्रनामाचा एक पाठ करून मंत्रयुक्त लोणी खायला दिल्यास संतान नसलेल्या स्त्रीला मुले होतात. 1 ते 3 वर्ष हा प्रयोग कमीत कमी 9 शुक्रवारी करून पाहावा असे देवीचे जाणकार भक्त सांगतात. या स्तोत्राचा पाठ प्रतिदिन खंडन न पडता 6 महिने केल्यास घरामध्ये लक्ष्मी स्थिर होते. करणीबाधा आणि भूतपिशाचबाधा इत्यादी संकटे दूर होतात. बेकारी नष्ट होते. हरवलेली व्यक्ती परत येते. यासाठी 1 महिना किंवा 6 महिने किंवा 1 वर्ष तरी या स्तोत्राची उपासना करावी. ज्या घरामध्ये या स्तोत्राचे पठण नित्य होत राहते त्या घरामध्ये सुखशांती नांदते. कुटुंबातील सर्व व्यक्ती एकोप्याने नांदतात. भांडणे मतभेद मिटतात. अविवाहित स्त्री पुरुषांनी इष्ट आणि मनोवांछित विवाह याकरता या नामाचा पाठ करावा. फलप्राप्ती होते. शत्रुत्वाचा नाश आणि शत्रू मित्र होतात. 1 महिना त्रिकाळ या स्तोत्राचा पाठ केल्यास श्री सरस्वती माता प्रसन्न होऊन विद्येमध्ये घवघवीत यश मिळते. बुद्धिमत्ता, स्मरणशक्ती वाढते. वादविवादांमध्ये सहज यश मिळते. हा पाठ करणारा विद्यार्थी, अध्यापक, लेखक यांच्यावर सरस्वती मातांची कृपा होते. अशा पद्धतीने हे स्तोत्र अत्यंत महत्त्वपूर्ण आणि फलदायी आहे. जर तुम्हाला इतर वेळेला हे स्तोत्र पठण करणे शक्य नसल्यास नवरात्रीमधील ललिता पंचमीच्या दिवशी या स्तोत्राचे पठण नक्की करा. व्हिडिओमधील पुस्तिका न मिळाल्यास गुगलवरून तुम्ही पठण करू शकता किंवा श्रवण करावे. आता बघूया की श्री ललिता सहस्त्रनाम स्तोत्र पठणास शुभ दिवस कोणकोणते आहेत. हे स्तोत्र सर्व स्तोत्रांमध्ये परमश्रेष्ठ ठरलेले आहे. सर्व वाग्देवतांनी ललिता सहस्त्रनाम रचले आहे. हयग्रीव म्हणतात की हे अगस्ती ऋषी, ब्रह्मा, विष्णू आणि महेश तसेच मंत्रिणी आणि सर्व शक्ती हे सहस्त्रनाम देवीचा कृपाप्रसाद मिळावा म्हणून पठण करतात. ज्यांना हे स्तोत्र नित्यपठण करता येणार नाही त्यांनी शुभदिनी याचा पाठ करावा. त्यामध्ये पुण्यदिवस म्हणजे संक्रांतीचा दिवस, सर्वात मोठा दिवस म्हणजे 22 जून, सर्वात मोठी रात्र म्हणजे 22 डिसेंबर, 3 जन्मतीर्थांचे दिवस म्हणजे स्वतःचा जन्म, पत्नीचा जन्म आणि आपल्या मुलाचा किंवा मुलीचा जन्मदिवस किंवा जन्माचे जन्मक्षेत्र, शुक्ल पक्षातील नवमी, चतुर्दशी, शुक्रवार, विशेषतः पौर्णिमा हे फार महत्त्वाचे दिवस आहेत. चैत्र नवरात्र, अश्विन नवरात्र हे शुभ दिवस आहेत.
हे सहस्रनाम स्तोत्र संस्कृत असून त्यात देवीची 1000 नावे आहेत. प्रथम हे स्तोत्र वाचण्यास कठीण जाईल, परंतु प्रयत्न करून नित्य वाचनाने काही दिवसात पाठही होईल. प्रतिदिन ललिता सहस्रनाम पठण केल्याने सेवेकरांना आपल्या प्रारब्धानुसार, मनोरथानुसार, उपासनेच्या तीव्रतेनुसार मधुर फलिते मिळतात, यात शंकाच नाही. श्री ललिता माता या पुण्यफलाची प्राप्ती करून देणाऱ्या आहेत. त्यामुळे देवीची पूजा करायची असल्यास कोणत्याही महिन्यातील शुक्ल पक्षामध्ये तुम्ही देवीची पूजा करू शकता. याशिवाय अश्विन महिन्यातील शुद्ध पंचमीला म्हणजेच ललिता पंचमीला सुवासिनी स्त्रियांनी देवीची पूजा करून 5 सवाष्णींना तरी हळद कुंकू द्यावे. ललिता देवीला सुवासिनींनी तिची केलेली पूजा आणि सुवासिनींनी दुसऱ्या सुवासिनीची केलेली पूजा आवडते. देवीच्या सहस्रनामांमध्ये वर्णन केल्याप्रमाणे देवी ही धनधान्यवर्धिनी, मुक्तिदायिनी आणि साम्राज्यदायिनीही आहे. त्यामुळे देवी जर भक्तांवर प्रसन्न झाली तर ती आपल्या भक्तांना सर्व सुखांची प्राप्ती करून देते आणि अंतिम मोक्षप्राप्ती करून देते. त्यामुळे श्री ललिता देवींच्या अखंड कृपा आशीर्वादासाठी, निरोगी दीर्घायुष्यासाठी, अनेक अडचणींवर मात करण्यासाठी श्री ललिता सहस्त्रनाम स्तोत्र ही अतिशय प्रभावी सेवा आहे. ललिता पंचमीच्या दिवशी 48 दुर्वांचा एक उपायही करायचा आहे. श्रीयंत्राच्या अग्रभागी म्हणजे टोकाच्या भागावर देवी ललितांचे स्थान असते असे म्हटले जाते. त्यामुळे वर्षभरामध्ये फक्त ललिता पंचमी याच दिवशी 48 दुर्वांची जोडी आपल्याला श्रीयंत्रावर अर्पण करायची आहे. जर तुमच्याकडे श्रीयंत्र नसेल तर तुम्ही कुलदेवीच्या फोटोवर सुद्धा दुर्वा अर्पण करू शकता. हा उपाय फक्त याच दिवशी करावा. आपण इतर वेळेला कोणत्याही देवीला कधीही दुर्वा अर्पण करत नाही, म्हणून फक्त ललिता पंचमीच्याच दिवशी हा दुर्वांचा उपाय करावा. तर आजच्या व्हिडिओमध्ये श्री ललिता सहस्त्रनाम स्तोत्राची माहिती घेतली आणि या स्तोत्राचे महत्त्वही पाहिले. त्यामुळे देवी मातेची कृपा प्राप्त करण्यासाठी या स्तोत्राचे पठण करून आपले कल्याण करून घ्यावे. तुम्ही सहस्त्रनामावलीचेही पठण करू शकता किंवा सहस्त्रनाम स्तोत्राचेही पठण केले तरीही चालेल. स्तोत्र हे संस्कृत भाषेमध्ये असल्यामुळे सुरुवातीला उच्चार करणे हे कठीण जाऊ शकते. अशा वेळेला सर्वप्रथम यूट्यूबवर तुम्ही श्रवण करावे, उच्चार नीट ऐकून घ्यावेत आणि त्यानंतर स्वतःहून या स्तोत्राचे पठण करावे. तर कसं वाटलं आजचा व्हिडिओ हे मला कमेंट करून नक्की सांगा. तुमच्या काही शंका असेल तर तुम्ही मला कमेंट सेक्शनमध्ये विचारू शकता. व्हिडिओ माहितीपूर्ण वाटल्यास इतर लोकांबरोबरही शेअर करा. आपण भेटूया आता पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सगळ्यांना श्री स्वामी समर्थ.